नमस्कार.
आजच्या भागात आपण एका नव्या विषयावर चर्चा करणार आहोत.
तंत्रज्ञानाचा जो अविश्वसनीय वेग आहे आणि त्याबद्दलचा त्वरित बदलाचा नियम.
Law of accelerating returns, हो ना?
अगदी. आणि यासाठी आपल्याकडे प्राध्यापिका डॉक्टर शितल गिरमे यांचा एक अभ्यासपूर्ण लेख आहे. त्या पी I C T म्हणजे Pune Institute of Computer Technology, जे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाशी संलग्न आहे, तिथे कम्प्युटर इंजिनिअरिंग विभागात प्राध्यापिका आहेत.
हम्म.
तर त्यांच्या लेखाच्या आधारे आपण हा बदल इतका झपाट्याने का होतोय याची मुळं कुठं आहेत आणि ही जी घातांकीय वाढ म्हणतात ती नक्की काय आहे, विशेषतः ए आय म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्तेच्या युगात पुढे काय असू शकतं, यावर जरा सविस्तर बोलूया.
बरोबर. नक्कीच.
सुरुवात कुठून करायची?
लेखाची सुरुवातच खूप प्रभावी आहे. मानवी प्रगतीचा वेग कसा बदलला हे दाखवलाय. म्हणजे दगडयुगातून शेतीकडे तब्बल एक लाख वर्ष.
एक लाख वर्ष, हो. वाफेच्या इंजिनापर्यंत पोहोचायला लागले सुमारे बारा हजार वर्ष.
हम्म म्हणजे वेग वाढला थोडा.
हो, पण तिथून ए आय पर्यंत फक्त दोनशे वर्ष.
<laughs> काय सांगताय? म्हणजे एक लाख, मग बारा हजार आणि मग फक्त दोनशे?
अगदी. हा फरक बघा. आणि एवढंच नाही, लेखात असंही म्हटलंय की दोन हजार ते दोन हजार चौदा ही फक्त चौदा वर्ष.
हो. हो.
ह्या काळात झालेली प्रगती ही त्या आधीच्या संपूर्ण शंभर वर्षांपेक्षा जास्त.
अविश्वसनीय. म्हणजे वेग अजून वाढतोय.
हाच वेग कसा वाढत गेला हे लेखात छान स्पष्ट केलंय. म्हणजे पूर्वी हजारो वर्षांनी होणारे बदल आता काही दशकात, वर्षात किंवा अगदी महिन्यांत होत आहेत.
बरोबर. औद्योगिक क्रांतीमुळे त्याला गती मिळाली.
आणि मग संगणक आणि इंटरनेटमुळे तर काय म्हणतात त्याला?
अजूनच वेग वाढला, एकदम बूस्ट मिळाला.
अगदी.
आणि इथेच तो महत्वाचा मुद्दा येतो ज्यावर लेखात भर आहे, रेषीय आणि घातांकीय वाढीतला फरक.
हो, सांगा ना जरा त्याबद्दल.
आपण सहसा रेषीय विचार करतो, म्हणजे एक, दोन, तीन, चार अशी स्थिर वाढ.
बरोबर.
बरोबर. पण तंत्रज्ञान वाढतं ते घातांकीय पद्धतीने, म्हणजे एक, दोन, चार, आठ, सोळा असं दुप्पट होत जातं.
हं. हं. अच्छा.
यालाच त्वरित बदलाचा नियम म्हणतात. तंत्रज्ञान स्वतःच स्वतःच्या विकासाला गती देतं.
हं.
सुरुवातीला हा फरक कळत नाही फारसा, पण काही टप्प्यांनंतर ही वाढ प्रचंड होते.
हं.
लेखात रे कर्झवेल यांचा उल्लेख आहे.
हो, आहे.
त्यांच्या मते याच घातांकीय वाढीमुळे पुढच्या शंभर वर्षात जी प्रगती होईल ती आजच्या गतीने करायला वीस हजार वर्ष लागली असती.
बापरे, वीस हजार वर्षांची प्रगती शंभर वर्षात, म्हणजे विचारच करवत नाही.
हो ना?
याचं उत्तम उदाहरण म्हणजे मूरचा नियम, ज्याचा उल्लेख आहे लेखात.
हो, Gordon Moore, nineteen sixty five.
त्यांनी म्हटलं होतं की दर दोन वर्षांनी कम्प्युटर चिपवरचे ट्रान्झिस्टर्स दुप्पट होतील आणि कम्प्युटिंग पॉवर वाढेल.
हम्म.
आणि ते खरंही ठरलं बरीच वर्ष.
अगदी. तो त्या काळासाठी एक मोठा मापदंड होता.
पण आता ए आयच्या बाबतीत जे घडतंय ते पाहता मूरचा नियम पण हळू वाटू लागलाय, नाही का?
हम्म, अगदी बरोबर.
मूरचा नियम आता फिका वाटतोय ए आयच्या वेगापुढे.
लेखातली आकडेवारी बघा, ती खरंच धक्कादायक आहे.
काय आहे आकडेवारी?
दोन हजार बारा पासून ए आय प्रशिक्षणासाठी जी कम्प्युटिंग पॉवर लागते, ती दर तीन पॉईंट चार महिन्यांनी दुप्पट होते आहे.
काय? दर तीन पॉईंट चार महिन्यांनी? मूळचा नियम तर दोन वर्षांचा होता.
हो, म्हणजे मूरच्या नियमापेक्षा जवळपास सतरा पट जास्त वेग आहे हा. याचा अर्थ काय? भविष्य आपल्या अपेक्षेपेक्षा खूप लवकर येत आहे.
हम्म.
हं.
उदाहरण पण दिले लेखात. ओपन ए आयचा जीपीटी टू मॉडेल आहे ना, त्याच्या प्रशिक्षणाला दोन हजार बारामधल्या एका मोठ्या ए आय प्रोजेक्टपेक्षा तब्बल तीन लाख पट जास्त कम्प्युटेशन लागलं.
हो. तीन लाख पट! म्हणजे काय प्रचंड वाढ आहे ही.
अगदी. म्हणजे दोन हजार बारामध्ये एका प्रोजेक्टला जेवढी शक्ती लागायची, तेवढ्यात आज तीन लाख प्रोजेक्ट्स चालवता येतील. काही वर्षांचा हा फरक आहे.
हे आकडे ऐकून खरंच थांबायला होतंय क्षणभर. आणि म्हणूनच कदाचित लेखात सिंग्युलॅरिटी या संकल्पनेचा उल्लेख आहे.
बरोबर, सिंग्युलॅरिटी म्हणजे अशी वेळ जेव्हा ए आय मानवी बुद्धीच्या इतकी पुढे जाईल की पुढची तांत्रिक प्रगती आपल्या आकलनाच्या पलीकडे असेल.
आणि हो.
आणि ही कल्पना एकाच वेळी आकर्षक आहे आणि चिंताजनक पण आहे.
कसं काय?
जेव्हा ए आय स्वतःलाच सुधारू लागेल, सेल्फ इम्प्रूव्हमेंट, तेव्हा हा वेग अजून कितीतरी पटीने वाढेल.
हं. अच्छा.
याचे फायदे नक्कीच आहेत. आरोग्य, शिक्षण, हवामान बदल अशा अनेक गुंतागुंतीच्या समस्यांवर उपाय शोधायला मदत होईल.
हे तर चांगलं आहे.
पण दुसरी बाजू पण आहे, जिची दखल लेखात घेतली आहे. ए आय नियंत्रणाबाहेर गेलं तर किंवा त्याचा गैरवापर झाला तर, म्हणजे स्वायत्त शस्त्र किंवा लोकांवर पाळत ठेवणं.
हो, हे धोके पण आहेतच.
सिंग्युलॅरिटी नक्की कधी येईल यावर तज्ज्ञांमध्ये एकमत नाहीये. काही म्हणतात काही दशकातच येईल, काहींना वाटतं अजून वेळ आहे. पण एक गोष्ट नक्की, तंत्रज्ञानाचा हा घातांकीय वेग वाढतच जाणार आहे.
तर अ, या चर्चेतून आणि डॉक्टर गिरमे यांच्या लेखाच्या विश्लेषणातून एक गोष्ट अगदी स्पष्ट होतीये. तंत्रज्ञान फक्त बदलत नाहीये.
तर ते अधिकाधिक वेगाने बदलत आहे.
अगदी घातांकीय वेगाने. आणि ए आयमुळे तर या वेगाला अजूनच चालना मिळालीय. भविष्यात मोठे, कदाचित अनपेक्षित बदल अटळ आहेत.
बरोबर.
त्यामुळे या बदलांना समजून घेणं आणि त्यासाठी तयार राहणं महत्वाचं आहे, हाच या लेखाचा मुख्य संदेश म्हणता येईल.
अगदी बरोबर. आणि जाता जाता सगळ्यांसाठी विचार करायला एक मुद्दा सोडून जातो.
हां.
जर बदलाचा वेग खरोखरच इतका घातांकीय असेल, तर आपलं शिक्षण, करिअरचं नियोजन किंवा अगदी समाजासाठी आपण ज्या दीर्घकालीन योजना बनवतो, त्या आपल्या सध्याच्या बऱ्यापैकी रेषीय पद्धती कितपत पुरेशा आहेत?
हो.
यात काही मूलभूत बदलांची गरज आहे का?